हॅलो नमस्कार मित्रांनो, सुमित तुमच्या सगळ्यांचं या नवीन व्हिडिओ स्वागत करतो. तर मित्रांनो, आता एक तो आजचा व्हिडिओ पाहिलेलाच असेल तुम्ही, हा दुसरा व्हिडिओ आहे मित्रांनो. आणि या दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मी काय काय फॉलो करतो आहे. मी माझे जे जुने काही व्हिडिओ आहेत ना, मी तेच जुने व्हिडिओ पाहतो आहे. आणि मी स्वतः जेव्हा मी वजन कमी केलेलं होतं, कशा प्रकारे केलं होतं, ते मी स्वतःचे व्हिडिओ पाहूनच मी माझं स्वतःचं वजन आता कमी करायला सुरुवात केली आहे मित्रांनो. मला वाटतं मी अजूनपर्यंत माझं वजन मोजलं नाही. मी एक वीक नंतर माझं वजन मोजेन, कारण आत्ताच मी कालपासनं साखर खाणं सोडलं आणि जे काही साखर, नॅचरल साखर मी घेतो आहे ती फक्त फळांमधून जे मला साखर भेटते आहे तीच साखर खातो आहे. मी साखर खाणं सोडलेलं आहे मित्रांनो. म्हणजे मी काय काय माझ्यामध्ये बदल केलेला आहे हे मी तुम्हाला सांगतो आहे. मी साखर खाणं अजिबात सोडलेलं आहे मित्रांनो. बाहेरचं खाणं बिलकुल सोडलेलं आहे. बाहेरचं खाणं म्हणजे की जे अनहेल्दी फूड आहे बाहेरचं ते खाणं बंद केलेलं आहे. हेल्दी फूड जे आहे बाहेरचं, जसं की चिकनमध्ये मला तंदुरी चिकन वगैरे आवडतं, त्याच्यामध्ये प्रोटीन खूप असतं. त्यानंतर अंडे असतात, अंडे मी खातो आहे. कधी कधी चिकन तंदुरी वगैरे खातो, त्याच्यानंतर चिकन टिक्का वगैरे खातो. जे म्हणजे कमी तेलातले पदार्थ आहेत किंवा जे रोस्टेड केलेले पदार्थ आहेत ते पदार्थ मी खातो आहे. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी झोपण्याचा जो माझा टायमिंग आहे तो मी फिक्स केलेला आहे. मी अकरा वाजताच्या आधी झोपतो आणि पूर्ण सात सहा सात ते आठ तासाची पूर्ण झोप घेतो. म्हणजे मी आता काय करायचो, आधी सुरुवातीला दुपारी झोपायचो, तर दुपारी झोपण्याची सुद्धा सवय आता मी बंद केलेली आहे. मी फक्त आणि फक्त आता फक्त रात्री एकदाच झोपतो आहे. म्हणजे साडेदहा ते अकराच्या दरम्यान मी झोपतो आहे आणि खूपच छान अशी मला झोप येत आहे. आणि सं सकाळी सहा साडेसहाला मी उठतो आहे आणि मग त्याच्यानंतर मग मी माझ्या वॉचचे काम करतो आहे. अजूनपर्यंत मी एक्सरसाइज सुरू केलेली नाही. मी हळूहळू एक्सरसाइज करण्याचा प्रयत्न करणार आहे, कार्डिओ वगैरे करण्याचा प्रयत्न करणार आहे. बघूया काय कसं करता येईल. तर हा मी बदल केलेला आहे जेवणामध्ये. म्हणजे मी वन मील अ डे घेतो आहे फक्त आता. तर संध्याकाळी सहाच्या दरम्यान वगैरे किंवा सातच्या दरम्यान वगैरे मी माझं आता जे डिनर असेल ते घेईन. त्याच्यासाठी मी एक वाटी सूप असतं. सूप म्हणजे की मोस्टली डाळ असतं. डाळ डाळीला चांगलं शिजवून त्याच्यामध्ये काहीतरी वेगवेगळे प्रकारचे भाजीपाला किंवा कडधान्य जे असतात, जसं चना किंवा लाल चना, काबुली चना असं टाकून त्याच्यामध्ये मग ते मी खातो आहे. आणि कार्बोहायड्रेटसाठी ना तसं कधी कधी म्हणजे माझ्याकडे ग्रिल मशीन आहे इलेक्ट्रिकवरची, तर त्याच्यावर कधी एखादं सँडविच वगैरे बनवून घेतो, ग्रिल केलेलं पनीर टाकून वगैरे. ते मी तुम्हाला नंतर कधी ना कधी शेअर करेन. तर मी हा सगळा असा रुटीन फॉलो करतो आहे. मला हा रुटीन फॉलो करायचा आहे. आणि एक्सरसाइजमध्ये मी काहीच एक्सरसाइज करत नाही. मी फक्त आता माझ्या डाएटवर लक्ष केंद्रित करतो आहे. डाएट व्यवस्थित करायची आहे मला आणि त्याच्यानंतर हळूहळू मग मी एक्सरसाइज करायला सुरुवात करेन. आत्ताच लगेच मी एक्सरसाइज करणार नाही आहे. तर मी काय करतो आता, वेळेवर झोपतो आहे, वेळेवर खातो आहे आणि हां, पाणी भरपूर प्रमाणात पितो आहे. जवळपास तीन ते चार लिटर हे पाणी मी रोजचं ग्रहण करतो आहे. तर असं पूर्ण माझा हा रुटीन चाललेला आहे. एक्सरसाइजमध्ये मी काहीच एक्सरसाइज करत नाही. मी विचार करतो आहे की काहीतरी एक्सरसाइज आपण स्टार्ट करायची. माझ्याकडे सायकल आहे इथे, तर मी सायकलिंग करत जाईन वीकली टू थ्री टाइम्स आणि रनिंग ते नेक्स्ट वीकपासून मी विचार करतो. आता हा वीक मी फक्त डाएट फॉलो करणार आहे आणि मी काय काय खाणार आहे ते उद्यापासून मी तुम्हाला एक एक व्हिडिओमध्ये दाखवेन.
मित्रांनो, डाएटवर जाण्याआधी ना तुम्ही ह्या सवयी स्वतःला आधी पाळा. एक हप्त्यापर्यंत ह्या सवयी तुम्ही स्वतः फॉलो करा. कारण मी याच्या आधी जेव्हा सुरुवातीला व्हिडिओ बनवण्याला स्टार्ट केलं होतं आणि डाएट फॉलो करायला सुरुवात केली होती त्यावेळेस मी सेम असंच केलं. सुरुवातीला मी चांगल्या सवयी आपल्याला चांगल्या सवयी मी स्वतःला पाळल्या. त्याच्यानंतर सवयी व्यवस्थित झाल्यानंतर मग मी एक्सरसाइज आणि सगळं करायला लागलो. तर सवयीमध्ये काय करायचं, तुम्हाला वेळेवर उठायचं आहे, वेळेवर झोपायचं आहे आणि जे काही तुम्ही खाताय ना ते तुम्ही माइंडफुली खा. म्हणजे जर समजा तुम्ही चपाती खाताय, तुमचा पोर्शन थोडासा तुम्ही कमी करून टाका. फॉर एक्झाम्पल तुम्ही भात भाजी वगैरे खात आहे आणि त्याच्यासोबत चपाती खाताय, चपाती तीन चार खाताय, त्याच्यातला तुम्ही दोन चपात्या कमी करा. असं करून पोर्शन कमी करा. एकदम अन्न सोडू नका. अन्न सोडलं की अजून जास्त भूक लागते आणि अजून जास्त काही ना काही खाण्याची इच्छा होते. तर मी तुम्ही फक्त जे पण आहे, जे पण खाताय ते त्याच्यावर तुम्ही पोर्शन कंट्रोल करा. त्याच्यानंतर वेळेवर झोपा, वेळेवर उठा. पूर्ण सात ते आठ तासाची तुम्ही स्लीप घ्या, कारण स्लीप ही खूपच इम्पॉर्टंट आहे वेट लूज करताना. त्याच्यानंतर तुम्ही जर तुम्हाला एक्सरसाइजेस करायची असेल तर तुम्ही simply thirty to forty minutes walking he exercise करा. माझी दिवसभरात इतकी वॉकिंग होते कारण मला वॉर्डमध्ये जावं लागतं, मला ओ पी डीला जावं लागतं, त्याच्यामुळे माझा पूर्ण वेळ हा वॉकिंग करण्यात निघून जातो. म्हणजे जवळपास दहा हजार स्टेप माझ्या रोजच्या होऊन जातात. म्हणजे सात ते आठ किलोमीटरची माझी वॉकिंग आहे. आणि मला माहीत आहे की मी जर एक्सरसाइज वगैरे सुरुवात केली तर अजून क्विकली माझं वजन कमी होईल. पण मला क्विकली माझं वजन कमी करायचं नाही, मी स्लोली स्लोली करतो आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही जे जेवण करताय त्याच्यामध्ये तुम्ही तळलेले पदार्थ वगैरे खाणं कमी करून टाका. म्हणजे काहीच खाऊ नका तळलेले पदार्थ. सिम्पली वरण भात भाजी पोळी तुम्हाला जे खायचं आहे ते खा आणि त्याच्यामध्ये सलादचं तुम्ही प्रमाण वाढवा. तर अशा प्रकारे मी स्वतः फॉलो करतो आहे. आता उद्यापासनं मी आता एक हप्त्यापर्यंत तरी मी माझं वजन मोजणार नाही आहे. मला वाटतं की eighty two, eighty three, eighty फोरपर्यंत माझं वजन गेलेलं असेल आणि मी एकेकाळी सेवन्टीपर्यंत, सेवन्टी टूपर्यंत आलेलो होतो. तर आता मला त्याच वेटवर रिटर्न यायचं आहे. तर मी ह्या स्वतःला सगळ्या सवयी लावतो आहे आता आणि तुमच्यासोबतसुद्धा शेअर करेन. उद्यापासून एक छोटा व्हिडिओ पण येईल, मोठा व्हिडिओ पण येईल, असा मी तुम्हाला व्हिडिओद्वारे सगळं सांगत राहीन. मी काय खातो आहे, काय बनवत आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर अशा प्रकारे सगळं असेल. तर मित्रांनो, हा एक सगळा व्हिडिओ होता माझा. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटतो परत एका अशा व्हिडिओसोबत. तर गुड बाय, टेक केअर.